घोंगडी नावाचं प्रकरण आहे. घोंगडी म्हणजे या शरीराला घोंगडी म्हणून सांगितलंय. घोंगडी षडविकार षडवैरी मिळोनी तापत्रयाने विनली रे. ही कुणाची? जीवाची घोंगडी. ही आमची तुमची घोंगडी आहे. षडविकारांनी युक्त, षडवैरींनी युक्त आणि त्रिविध तापांनी युक्त अशी आमची घोंगडी. देवाची घोंगडी कशी आहे? स्वगत सच्चिदानंद मिळोनी शुद्ध सत्वगुणे विनली रे. देवाची घोंगडी शुद्ध सत्वगुणाने युक्त आहे आणि आमची मलिन सत्वाने युक्त आहे. त्याचाही गुणच आहे आणि आमचाही गुणच आहे, पण त्याचा सत्वगुण कसा आहे? शुद्ध सत्वगुण आहे, आमचा मलिन. म्हणून काय, शुद्ध सत्वगुण काय करतो? हा आवरण करत नाही. म्हणजे मलिन सत्वगुण जो असतो तो हा जीवावर आवरण करत असतो. जीवाला आवरण आणि विक्षेप आणि दोष असे दोन दोष आहेत. पण ती जीवाची, ईश्वर कसा आहे? शुद्ध सत्वगुणाने युक्त आहे तो. देवालाही अहंकार आहे आणि जीवाला पण अहंकार आहे. अहंकार कुणाकुणाला आहे? देवाला पण अहंकार आहे आणि आम्हाला पण अहंकार आहे. आम्ही म्हणतो का नाही, आमच्याशिवाय हे घर चालत नाही. हां, माझ्याशिवाय हे घर चालत नाही, कोण म्हणतंय? आम्ही म्हणतोय का नाही? तसं देव पण म्हणतोय हो. म्या बोलविल्या वेद बोले आ,
म्या बोलविल्या वेद बोले,
म्या बोलविल्या वेद बोले आ,
बोलविल्या वेद बोले,
म्या चालविल्या सूर्य चाले,
चालविल्या सूर्य चाले,
म्या हालविल्या प्राण हाले, जगाते पोषिता.
म्या हालविल्या प्राण हाले,
जगाते पोषिता. पर्वती बैसकान संडावी,
पर्वती बैसकान संडावी,
समुद्री रेखा नोलांडावी, पृथ्वी भूते वहावी, हे आज्ञा माझे.